अरे तू आला?
हा.
मी कधीची वाट बघत होती तुझी.
हा ना, मी पण जोरात आलो ना मग फास्ट.
मला लय आठवण येत होती तुझी आज.
अगं माझा खूप मूड झाला होता, ऑफिसला गेलो, तुझा एक फोटो बघितला, मूड झाला, मग आलो सुट्टी घेऊन.
हम्म. अच्छा, सुट्टी घेतली?
हम्म. हा.
असं नाही करायचं ना, सुट्टी नाही घ्यायची.
मग रात्री जाईल ना, रात्री जाऊन भरून टाकल ना ती सुट्टी.
हम्म. चालेल.
काय ग?
बस ना आता.
बस काय बस?
बस झालं ना आता.
अगं झालं काय पण?
काय नाही, अरे मी थकली.
2 मिनिटात काय थकली? तुझं दरवेळेस आहे असंच, माझा मूड खराब करून टाकते. अजून काही झालं पण नाही.
अरे इकडे आपण.
सर इकडं नाही तिकडं नाही, दरवेळेस असंच करते तू, माझा मूड खराब करून टाकते.
अरे मग मी काय करू आता, मला नाही माहिती मी का बरं थकून जाते. आता थकली तर थकली ना मी.
अगं मग का बरं थकून जाते? कुठे गेली तुझी एनर्जी?
नाही माहिती मला.
दरवेळेस असंच करते तू.
जाऊ दे, शांत हो, आपण गप्पा मारू. ये इकडे.
मी काय गप्पा मारायला आलोय का इथं? दिवसभराची सुट्टी काढून गप्पा मारायला आलोय, रोमॅन्स करायला आलोय? माझा एकदम भारी मूड झालेला होता.
बस ना मग, ठीक आहे ना.
सर चाललोय मी, आणि मला फोन नको करू आता परत.
अरे जाऊ नको ना.
कशाला जाऊ नको?
बस ना, आपण गप्पा मारू.
सर मूड खराब करून देते, पूर्ण दिवस खराब जाईल आता. नाही चाललोय मी.
अरे थांब ना.
थांब नाही तुम नाही, चल निघ.
अरे थांब ना प्लीज.
आणि दरवेळेस मूड खराब करते. नको सर, फोन नको करू आणि मला सोड.
प्लीज थांब ना यार. थांब ना. असंच होतं नेहमी, दरवेळेस हा राग मानून चालला जातो. मला काय माहिती आता माझ्यात एनर्जी का नाहीये, माझी एनर्जी कुठे गेली काय माहिती. जवळ गेली का 2 मिनिटात मी थकून जाते.
आता कसं काय खुश करणार आहे मी माझ्या बॉयफ्रेंडला? तो तर बोलला फोन नको करू. एक काम करते, उद्या मी मेडिकलला जाते, पावरची गोळी घेते आणि गोळी घेतली का मग त्याला फोन करते, मग तो खुश होईल, नाराज नाही राहणार माझ्यावर. असंच करते उद्या आता, दुसरा उपायच नाही माझ्याकडे आता.
तुम्ही गोळी मागवली होती ना, ती घेऊन आलो आहे.
अच्छा, पावरची आहे ना?
हा, पावरची.
हो, चांगलं आहे. ठीक आहे, चल मी तुला 100 रुपये पाठवते.
हां.
हां, तुझ्या खर्चासाठी जा.
चालेल. चालेल.
आता एक काम करते, याला फोन करून देते. हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहे?
मी कामावर आहे. का बरं फोन केला? तुला नाही बोललो होतो ना फोन करायला?
भेटायला ये ना मला.
भेटायला भेटायला काहीच नाही. फोन ठेव आता.
अरे ऐक ना.
काहीच ऐक नाही बिक ना, काहीच नाही. फोन ठेव.
ऐकत पण नाही, फोन कट करून दिला. परत एकदा लावते. ऐक ना, मी आहे ना.
हा, बोल, काय म्हणते? पटकन बोल, मला टाइम नाही.
अरे ऐक ना, हॅलो.
हा.
अरे मला काय सांगायचंय ऐक ना मग.
काही नाही, काहीच नको सांगू तू. तुझ्यात काही इंटरेस्ट नाही आता मला. काही रोमॅन्टिक राहिली नाही तू. थोडस जवळ आलो की लगेच मूड निघून जातो. फोन ठेव आता, फोन नको करू.
अरे अरे ऐक, आज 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 लय मूड होता. अरे दिला कट करून, पूर्ण ऐकलं पण नाही माझं.
तर काय करू?
दिला ब्लॅकलिस्टला टाकून. आता काय करू आता, माझा इतका मूड होतोय आणि गोळी पण घेतली गेली आहे. आता काय करू, आता याच्या जॉबवरच जाते मी.
हा, डॉक्टर वाकडे बोलतो ना? हो, वाकडे वाकडे. हा हा, तुम्ही आले का हॉस्पिटलला? हा, मग माझी यायची वेळ 10 वाजेची, आता 9 वाजले. मला काही खाऊ पिऊ द्या ना हो. हा, बसा एक तास बसा तिथं. हा, मी आलो. हा, नंबर लावून ठेवा तुम्ही. बरं, काय अवघड लोक झाले.
थोडा उशीर झाला का लगेच फोन करायला सुरुवात.
ओ डॉक्टर साहेब.
अगं तू आली काय?
हा ऐका ना.
काय?
अहो
अगं तू थोडं असं लांब आहेस, आता काय करते तू? हा
हा ऐका ना, माझं खूप मूड होतोय हो.
हा कसला बोर्ड?
अहो मी पावरची गोळी खाल्ली,
हा
पण माझा बॉयफ्रेंड आलाच नाही मला भेटायला.
का?
त्याला राग आलाय माझा. ते काय ना, आम्ही जेव्हा जवळ यायचो ना तेव्हा माझी पावर संपून जायची. हां, मी खूप थकून जायची. मग तो नाराज झाला माझ्यावर. आज काय झालं ना, त्याला खुश करण्यासाठी मी पावरची गोळी घेतली, पण तो आलाच नाही आणि त्याने मला ब्लॅकलिस्टला टाकून दिलं. तो फोन पण नाही उचलत आणि मी त्याला शोधायला पण गेले होते, पण तो आज कामावरच नाही गेलेला आहे. आता माझं खूप मूड झाला, आता मी काय करू?
अरे बापरे, मोठी समस्या झाली.
हो.
मग आता एक काम कर, तुझ्यात खूप पावर आली ना?
सांगा ना पटकन, मला थांबलं नाही जाते हो.
हो हो सांगतो मी तुला आहे ना, पावर कमी करायच्या गोळ्या देतो. हा त्या घे, म्हणजे मग तुझी पावर कमी होईल आणि तू रिलॅक्स होऊन जाशील. हा
अहो पण मग तेवढा टाइम कोणाला आहे? मी मेडिकलवर जाईल, गोळी घेईल, मग कधी ती पावर कमी होईल, तोपर्यंत मी काय करू? मला कंट्रोलच नाही होते.
अरे बापरे, मग आता काय उपाय सांगावा बा तुला? हा मी तर काय गोळ्या औषधांचाच उपाय सांगतो, दुसरा काय सांगणार आहे? हा
सांगा ना तुम्हीच काहीतरी. आता तुम्ही फॅमिली डॉक्टर म्हणून मी तुमच्या घरी आली ना डायरेक्ट.
हा नाही आलं लक्षात, तू तुझ्या मनातलं सगळं मलाच सांगते.
हां.
पण मग आता तुला लईच पावर आली असेल ना, मग एक काम कर, दुसरा एखादा बॉयफ्रेंड असेल ना त्याला घे बोलून आणि त्याच्यासोबत कर मग माझ्या काय सांगू आता. आता दुसरा उपायच नाही ना.
मला दुसरा बॉयफ्रेंड नाही हो, एकच बॉयफ्रेंड होता. आणि दुसऱ्या माणसाला मी कुठं शोधत बसू आता? जाऊ द्या, एक काम करू ना आपण, तुम्ही आहेत ना,
काय काय मी काय?
तुम्ही चला ना माझ्यासोबत.
हो अरे बापरे, मी नाही नाही नाही, मला ते पेशंट आलेले, पेशंट कडे जायचंय.
हां नाही, तुम्ही चला ना माझ्यासोबत.
नाही नाही अगं मला कसं काय येता येईल, मी प्रतिष्ठित माणूस आहे ना.
नाही, अहो चला ना, अहो चला ना, माझा खूप मूड झालाय, चला ना.
अगं नको ग असं करू. अरे बापरे, तू बापरे, थांब मला जरा विचार करू दे.
काय विचार करता, चला ना.
थांब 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 थांब. तसं बायको पण लय दिवसापासून माहेर गेली आहे, मी पण उपाशीच आहे.
काय बोलताय, चला चला चला
बर बर बरं चल, कुठं इथंच घेऊन नाही चाल ना आपल्याच रूम.
माझ्या घरी, माझ्या घरी चला.
बापरे चल चल चल,
हा चला ना, चला
हळूहळू ग. बापरे चायला.
या ना तुम्ही इकडे या.
हा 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 थांब. अगं ना दिसत नाही ना, चष्मा काढून घेतो.
हां.
काय आता म्हातारा डॉक्टर शोधला तू. हा
जाऊ द्या, आजचा दिवस चालेल.
हो चालेल ना.
हो.
मला कस तरी होते पण आता तुझा मूड आहे, काय करणार.
हम्म.
चल मग काय, पण शांत झालो. हो हा. पण हे गुपित ठेवा बरं का सगळं.
नाही नाही, मी कोणालाच नाही सांगणार.
हो, मी अशा गोष्टीच केलेल्या नाही, फक्त मी पेशंट पाहायचो आणि त्यांना औषध द्यायचो आणि सुखात राहायचो नाही का.
हां हां,
बरं
चालेल, जा मग तुम्ही आता.
हा हा चालेल. हा बापरे.
हां
आणि बॉयफ्रेंडला आहे ना, आता तुला खुश करायचं असलं ना तर या गोळ्या वगैरे घेऊ नको.
हां,
आता काय कर, मी तुला काही योग प्राणायाम काय आयुर्वेदाचे काही ट्रिक सांगतो तुला, ते अप्लाय कर. हा, आणि ते अप्लाय केला का मग तू मजबूत होऊन जाशील.
चालेल चालेल.
हा, मग तुला कमजोरी येणार नाही.
हो,
मग बॉयफ्रेंड बरोबर भरपूर मजा करशील, तो तुला सोडून जाणार नाही आणि आमच्यावर काही संकट कोसळणार नाही.
चालेल चालेल. हो हो. मला पाठवून द्या तुम्ही व्हॉट्सअपला.
हा सगळे उपचार, हा सगळ्या विधी सांगतो.
हां, डिटेल. हां हां, चालेल, या.
येऊ मग. घे दार लावून. बापरे, घामाघूम करून टाकलं.
बाई काय करणार, आज तर एनर्जीच आवरली जात नव्हती म्हणून घेतलं डॉक्टरला बोलवून. जाऊ दे, आता शांतता वाटली जरा. तर याच्या पुढे पावरच्या गोळ्या नाही घ्यायच्या. डॉक्टर जे मला उपाय पाठवतील ना व्हॉट्सअपला, ते मी अप्लाय करेल, म्हणजे माझ्यात पावर येईल आणि मग मी माझ्या बॉयफ्रेंडला खुश करेल. करते बाई आता आराम.